नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान लोरे लोरे आपले CSC GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण या नवीन ब्लॉगमध्ये या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी 2024 जागासाठी या ठिकाणी भरती निघालेली आहे. 2024 साठी भरती निघालेली आहे. तर एकूण जागा या ठिकाणी 1846 जागा असणार आहेत आणि आपलं पदाचं नाव या ठिकाणी लिपिक असणार आहे. तर या लिपिक पदांच्या यासाठी जागा निघाली आहेत, याचा सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी आता बघणार आहोत. तर त्याचबरोबर अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर या ठिकाणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. चला तर मग आता सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आता आपण बघूयात. मुंबई महानगरपालिका भरती 2024. तर या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या स्थापनेवर गट क मधील कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम, म्हणजे पूर्वी त्याला कार्यकारी सहाय्यक असं म्हणत होते, या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली 1846 रिक्त पदे सरळ सेवेने भरायची आहेत. सदर पदासाठी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रवस्त जाहिरात केल्याप्रमाणे या ठिकाणी आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता धारक जे काही उमेदवार असतील तर त्या उमेदवारांनी या ठिकाणी BMC भरती अर्ज मागवण्यात येत असून त्यासाठी उमेदवारांनी वरील नमूद केलेल्या संकेतस्थळावर कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम आता लिपिक पदाकरिता ऑनलाईन अर्ज या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करायचा आहे. तर या ठिकाणी कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यापूर्वी उमेदवारांनी स्वतः खात्री करायची आहे की अर्ज करीत असलेल्या पदासाठी विहित अर्हता अटीची शर्त या ठिकाणी पूर्ण आपल्याकडे आहे का. तर या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेत भरती BMC भरती आहे. तर ह्याचा जाहिरात क्रमांक MPR 7814 आहे. एकूण जागा आहेत या ठिकाणी 1846 जागा आहेत. पदाचं नाव आहे कार्यकारी सहाय्यक आणि आता त्याला लिपिक असं नाव होणार आहे. तर यासाठी आपल्याला शैक्षणिक जी पात्रता लागणार आहे तर ती शैक्षणिक पात्रता या ठिकाणी 45% गुणासह वाणिज्य, विज्ञान, कला, विधी पदवी आणि 2 नंबर आहे इंग्रजी व मराठी टायपिंग टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट आणि MSc IT समतुल्य ज्ञान असणं बंधनकारक आहे. तसेच त्या उमेदवाराची वयाची अट 18 ऑगस्ट 2024 रोजी 18 वर्ष ते 38 वर्षापर्यंत या ठिकाणी आहे आणि मागासवर्गीयासाठी या ठिकाणी 5 वर्षाची या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे आणि आपलं नोकरीचं ठिकाणी अर्थात मुंबईत असणार आहे. आणि खुल्या प्रवर्गासाठी 1000 आणि मागासवर्गीयासाठी 900 रुपये फीस या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. तसेच या योजनेचा ऑनलाईन अर्ज करण्याचा या ठिकाणी 9 तारीख शेवटची दिलेली आहे, 9 सप्टेंबर आहे. आणि परीक्षानंतर या ठिकाणी परीक्षा कधी होईल हे आपल्याला नंतर कळवण्यात येईल. आणि या योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे आणि इथून पण या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
की ही आहे मुंबई महानगरपालिकेसाठी लिपिक पदासाठी भरावयाची ही. तर या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन फॉर्म स्टेप या ठिकाणी आपण तुम्ही एक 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 या ठिकाणी आपण भरू शकता आणि हे त्याची PDF मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्सला देणार आहे, तिथून पण या ठिकाणी तुम्ही भरू शकता. या ठिकाणी फर्स्ट टाइम नंतर रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. तर रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी इथून एक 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 स्टेप बाय स्टेप या ठिकाणी तुम्ही अर्ज या ठिकाणी भरू शकता. तर जास्तीत जास्त ज्या विद्यार्थ्यांना अर्हता पूर्ण आहे अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरून घेऊ शकता. धन्यवाद.